सेलू तालुक्यातील हादगाव पावडे येथे सेलू परतूर रस्त्यावर दोन तरुणांनी विद्युत मोटारची तार आणून ती जाळत असताना पोलिसांनी दोन तरुणांना ताब्यात घेतले असून विद्युत मोटार तारेची किंमत वीस हजार रुपये, दुचाकी किंमत पस्तीस हजार रुपये आणि इलेक्ट्रिक कटर किंमत शंभर रुपये असा पंचावन्न हजार शंभर रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. ही घटना हादगाव पावडे, तालुका सेलू येथे रामदास पावडे यांच्या शेतगट क्रमांक तीनशे पंच्याहत्तरमध्ये एकोणतीस नोव्हेंबर रोजी रात्री साडे अकरा वाजता घडली. शनिवार तीस नोव्हेंबर रोजी पहाटे पाच वाजता या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती याप्रमाणे: सेलू परतूर रस्त्यावर हादगाव पावडे येथे रामदास पावडे यांच्या शेतगट क्रमांक तीनशे पंच्याहत्तरमध्ये दोन तरुणांनी विद्युत मोटारीची तार आणून ती जाळत असताना पोलिसांनी रियाज खान फिरोज खान, वय एकोणीस वर्षे, राहणार परतूर आणि कृष्णा दिलीप भोरे, वय पंचवीस वर्षे, राहणार आदर्शनगर सेलू यास ताब्यात घेतली. पोलिसांनी विद्युत मोटार तांब्याची तार किंमत वीस हजार रुपये, दुचाकी एम एच एकोणीस ए एच चाळीस चौदा किंमत पस्तीस हजार रुपये, इलेक्ट्रिक कटर किंमत शंभर रुपये असा पंचावन्न हजार शंभर रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. गणेश ज्ञानोबा पावडे, राहणार हादगाव पावडे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा रजिस्टर नंबर पाचशे पंच्याऐंशी अब्लिक दोन हजार चोवीस, कलम तीनशे तीन, दोन तीन पाच भारतीय न्याय संहि संहिता अन्वये रियाज खान, कृष्णा भोरे यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक वशिष्ठ भिशे पुढील तपास करत आहेत.